रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सर्वच पक्षाकडून प्रचार सुरू आहे. कोकण प्रादेशिक पक्षाचे उमेदवार शकील सावंत यांनी सध्या मतदारसंघात प्रचाराचा धडाका लावलाय. दरम्यान प्रचार करताना कोकण प्रादेशिक पक्षाचे उमेदवार शकील सावंत यांना धमकी देण्यात आली आहे. कोकण प्रादेशिक पक्षाचे उमेदवार शकील सावंत यांनी उमेदवारी अर्ज भरलेला असून ते गावोगावी जाऊन प्रचार करत आहेत. या प्रकारानंतर शकील सावंत यांनी रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांना भेटून पोलीस संरक्षण मागितलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील पूर्णगड गावामध्ये प्रचार करत असताना अशरफ सारंग याने प्रचारादरम्यान आम्हाला अडथळा निर्माण केला आणि माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या अंगावर धावून आला, असं शकील सावंत यांनी तक्रार अर्जामध्ये म्हटलंय.
आज मी तक्रार ह्याच्यासाठी केली की मला प्रोटेक्शन पाहिजे. मला धमक्याचे कॉल येत आहेत आणि व्हायरल मेसेज होत आहेत. मी आज जे Loksabha election लढतोय हे कुठल्या जातीवर लढत नाही आहे, विकासासाठी लढतोय आणि रत्नागिरी सिंधुदुर्गसारखी जो विकास झाला नाही त्याच्यासाठी लढतोय. म्हणून मी आज तक्रार अशा केली आहे की मला प्रोटेक्शन पाहिजे, कारण की मी गावगाव जातोय, माझ्याकडे काय एवढे मोठे कार्यकर्ते नाही आहेत आणि मी स्वतः चार पोरं घेऊन मी डोर टू डोर प्रचार करतोय. तर मी आज अर्ज टाकलेला आहे आणि मला प्रोटेक्शन भेटलं तर चांगलं होईल.
बघा, जसं आमचा हा उमेदवार आहे, हा एक विकासाच्या मुद्द्यांवरती लढणारा हा व्यक्ती आहे आणि हा व्यक्ती कुठेही जाती धर्म याचा उपचार करून किंवा धर्माच्या नावावरती कुठेही प्रचार करत नाहीये. तर एक व्हायरल मेसेज फिरतोय, त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे एक स्थानिक नेते आहेत नदीम सोलकर म्हणून, ते असं म्हणतायत की मुसलमान जे आहेत ते आता जागलेले आहेत आणि अपक्ष मुसलमान उमेदवार हा एकच आहे. अपक्ष उमे मुसलमान उमेदवाराला मतं देणं म्हणजे भाजपला अप्रत्यक्षपणे मदत मदत करणं असा त्यांनी भाषण केलं आणि त्याच्यासोबत अशीही अपील केलेली आहे मुसलमान अल्पसंख्यांना की यांना धडा शिकवा, म्हणजे शकील सावंत यांना धडा शिकवा. म्हणून आम्हाला भीती आहे की उद्या आम्ही जर कुठेही राजीवाडे असो किंवा नौकल असो किंवा कर्ला असो, तिथे प्रचार करायला जेव्हा आम्ही जाणार तर आमच्यावरती हल्ला व्हायची शक्यता शक्यता आहे. आमच्याकडे आम्ही अपक्ष उमेदवार आहोत म्हणून आमच्याकडे कार्यकर्त्यांची जी काही फौज नाही आहे, पण आम्हाला पोलीस प्रोटेक्शन भेटलं तर लोक कुठेतरी एक वचक असेल आणि प्रोटे पोलीस प्रोटेक्शनचा आज आम्ही अर्ज दिला आहे. एस पी साहेबांकडे आम्ही विनंती केली आहे. आम्हाला वाटते शंभर टक्के आमचा अर्ज मान्य होईल आणि आम्हाला प्रोटेक्शन भेटेल. धन्यवाद.
शकील सावंत यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलंय, प्रचारावेळी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फिरताना नऊ एप्रिल रोजी सायंकाळी साडेचार वाजता पूर्णगड गावामध्ये अशरफ सारंग ह्या नावाचा व्यक्ती प्रचारादरम्यान आम्हाला अडथळा निर्माण केला आणि माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या अंगी आला. सुवर्ण भास्कर या व्हॉट्सअप ग्रुपवरती स्क्रीनशॉटनुसार कर्ला, नवा कर्ला, बान, आदमपूर, निवखोल, शिवखोल ह्या ठिकाणी नदीम सोलकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं व्हॉट्सअप मेसेजच्याद्वारे सांगितलं की कोणीही मुस्लिम अपक्ष उमेदवार निवडणूक लढवत असला तरी समाज त्याला मतदान करणार नाही, कारण अपक्ष उमेदवाराला मत म्हणजे भाजपला अप्रत्यक्षरित्या फायदा असं समाजाला समजलेलं आहे. मुस्लिम मताचं विभाजन करण्यासाठीच ओबीसी पॅटर्न कोकणामध्ये राबवला जातोय. समाज अशा प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवण्यासाठी सज्ज आहे. अशा पद्धतीनं धर्माच्या माध्यमातून प्रचार करून आणि खोटे आरोप लावून माझ्या विरोधात नदीम सोलकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अल्पसंख्याक तालुका प्रमुख कट कारस्थान करायचे आहेत असं त्यांनी आरोप केलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये धार्मिक रंग देऊन नमूद व्यक्ती कायद्याचं उल्लंघन करत आहे, तर इतरत्र नमूद केल्याप्रमाणे प्रचार करताना नऊ एप्रिल रोजी सायंकाळी साडेचार वाजता पूर्णगड गावामध्ये अशरफ सारंग ही व्यक्ती माझ्या आणि माझ्या सहकाऱ्याच्या अंगी आला आणि प्रचारादरम्यान माझ्यावर कुठलाही हल्ला होऊ नये किंवा मला कोणताही त्रास होऊ नये याकरता मला पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी Shakeel sawant यांनी केली. दरम्यान जाती धर्मावर आम्ही प्रचार करत नसल्याचं कोकण प्रादेशिक पक्षाचे संस्थापक ओवेस पेचकर यांनी म्हटलं. Kokan Katta live, Ratnagiri.